मुंबई, सात बेटांची जमीन मुंबापुरी, जी स्वार्थी मनुष्याने एकत्र करून मुंबई बनवली. पण मनुष्याची तहान इतक्याने भागली नाही आणि म्हणून त्याने मुंबईच्या बाहेरील डोंगर पोखरून खाडी बुजवून नवी मुंबई बनवली. मनुष्याच्या निसर्गावरच्या या अतिक्रमणाचे फळ म्हणूनच दरवर्षी मुंबई पावसाळ्यात पाण्याखाली जात राहते. पण निसर्गाचा हा संकेत लक्षात न घेता आपले अतिक्रमण अजूनही चालूच आहे. कारण नवी मुंबईसुद्धा आता कमी पडू लागल्यामुळे आजूबाजूचे पूर्णचे पूर्ण डोंगरच फोडायला आपण सुरुवात केली आहे. खारघर, तुर्भे, तळोजा, पारगाव, पाडेघर इथले संपूर्ण डोंगर आपण केव्हाच भुईसपाट केलेत. शहरांना लागून असलेले डोंगर वाचवण्याचा एकच पर्याय, तो म्हणजे तो डोंगर झाडे, वेली, वृक्ष यांनी समृद्ध करणे. होय, असे डोंगर सहजासहजी या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडत नाहीत आणि म्हणूनच डोंगरावर झाडे येऊच नये याची काही नतद्रष्ट लोकांकडनं विशेष काळजी घेतली जाते. एकाच वेळी चारही बाजूनी डोंगरांना अचानक आग लावणे, वणवा पेटणे ही त्याचीच लक्षणे असतात. आणि म्हणूनच सेवेची ठाई तत्पर मुंबई आणि वारसा संस्कृतीचा खारघर या संस्थांनी अशाच एका अतिक्रमणाचा भाग होऊ शकणाऱ्या नवी मुंबईमधील करंजाडेच्या एका डोंगरावर एकशे पन्नास वृक्षांची जोपासना करण्याचे ठरवले. फक्त वृक्षारोपण न करता त्या झाडांची कायम निगा राखण्याचा संकल्प या संस्थेंनी केला आहे. परंतु यामध्ये अजून एक विशेष बाब म्हणजे या वृक्षारोपणाद्वारे शिवरायांना अनोख्या पद्धतीने मानवंदना देण्याचे या संस्थेने ठरवले आणि एक कलात्मक कल्पना जमिनीवर रूप घेऊ लागली. संस्थेने जमिनीवर आखणी करून दीडशे झाडांच्या मदतीने डोंगराच्या पायथ्याला चक्क जय शिवराय या शब्दांची रचना केली. त्यामुळे या वृक्षारोपणाला अत्यंत तेजस्वी शिवमय असे वातावरण लाभले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नक्कीच या सुंदर रचनेमुळे प्रत्येक वृक्ष आता शिवरायांच्या मानवंदनेचा एक भाग झाला आहे आणि त्यामुळे साहजिकच इथला प्रत्येक वृक्ष जगला पाहिजे, वाढला पाहिजे, हेच आता आपले ध्येय असायला पाहिजे. आणि तेव्हाच आपली ही संस्कृती, कलाकृती उत्तमोत्तम रूप घेत राहील आणि आपली वनसंपदा सुद्धा बहरत राहील. जय शिवराय.